मी आंदोलकच आहे ना.
हं.
मी 10 डाव जाहीर केलं की मी स्वतःच आंदोलनात उभं राहणार आहोत.
मनोज जरांगे पाटील 20 जानेवारीपासून अंतरवाली सराटी ते मुंबई असा प्रवास करणार आहेत आणि यामध्ये बरेचसे टप्पे सुद्धा पडलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांचे ही पदयात्रा किंवा जी काही रोड रॅली जे होणार आहे ते रोखण्यासाठी सरकारचे युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत. आता यामध्ये सगळ्यात फ्रंट दिलेली आहे ती बच्चू कडू यांना. आतापर्यंत जरांगे पाटलांचं उपोषण मागे घेण्यामध्ये बच्चू कडूंचा सिंहाचा वाटा राहिला. एवढंच काय, एकीकडे मनोज जरांगे पाटलांसोबत बच्चू कडू बोलत असतात तर दुसरीकडे प्रसार माध्यमांसमोर सरकारला सुद्धा खडे बोल सुनावत असतात. त्यामुळे आता सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत बच्चू कडूंनी एक मोठा निर्णय घेतला. निर्णय असा आहे की जरांगे चालतील त्यासोबत आपणही चालणार आहोत, आपणही या आंदोलनाचा एक भाग असणार आहे, असं म्हणत एक महत्त्वाची टिप्पणी जी आहे ना ती बच्चू कडूंनी केली. एकदा ऐका आणि यावरती व्यक्त व्हा.
आणि मराठी निघणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सरकारकडून तुमचा निरोप महत्वाचा आहे असं मानलं जात आहे.
तर आम्ही निघणार आहोत ना. मी निघणार आहो ना स्वतः.
सरकारकडून काय निरोप आहे?
अहो मी स्वतः निघणार आहो तर मग काय?
पण आज निरोप काय घेऊन आले?
निरोप तेच आता चर्चा करायची आहे. नेमकं आपल्याला कसं आहे का आपण चर्चा केल्याशिवाय मार्ग निघत नाही आणि आतापर्यंत आपण नाही म्हटलं तरी 80% काम बऱ्यापैकी आपण केलेलं दिसतं सरकारनं आणि एवढं मोठं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते जर भेटले नाही तर त्याला अर्थ उरत नाही. त्या अनुषंगानं काय कशा पद्धतीनं प्रशासनानं काम केलं पाहिजे त्यासाठी आलोय. हा गृहीतच धरलंय 20 तारखेला आंदोलन गृहीत धर.
हेच आणि म्हणजे त्यांचा काही हस्तक्षेप त्याच्यामध्ये नसणार आहे कुठेतरी समजूत घालण्याचा म्हणा किंवा
नाही, कसं आहे, मी आंदोलन थांबवासाठी आलो नाही, लक्षात घ्या. मी आंदोलकच आहे ना.
हं.
मी 10 डाव जाहीर केलं की मी स्वतःच आंदोलनात उभं राहणार आहोत. त्याच्यानं मी कसं आंदोलन थांबवणार? पण आखरी माझं असं म्हणणं आहे का आंदोलन पूर्वी जर आंदोलनात झाल्यानंतरही तोच तोडगा निघत असेल तर तो आंदोलनाच्या अगोदर निघाला पाहिजे, ही प्राथमिक भूमिका आहे. त्यात सगळे सोयरेची व्याख्या करणं महत्त्वाचे आहे.
केलं आहे की सर.
त्यातल्या 5-6 व्याख्या तयार झाल्या तर ते त्या व्याख्या ज्या आहेत त्या प्रशासकीय बसल्या पाहिजे.
हं.
त्या कोणी कोर्टात जाऊन त्याच्या विरोधात काही उभं राहता कामा नये.
हं.
हा सगळा विचार करूनच तो का आपण करावा लागेल.